Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव. माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या हस्ते बांगलादेशी रोहिंग्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. मालेगाव शहरातील युवा संघटन मित्रमंडळाच्या वतीने होलिका दहनाच्या निमित्ताने बांगलादेशी रोहिंग्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या हस्ते प्रतिकात्मक पुतळ्याची होळी करण्यात आली. या कार्यक्रमात किरीट सोमय्या यांनी होलिका मातेच्या नावाने घोषणा देत बांगलादेशी घुसखोरांना देशाबाहेर हाकलण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी सांगितले की देशात अनधिकृतरित्या राहणाऱ्या बांगलादेशी रोहिंग्यांसारख्या दुष्ट प्रवृत्तीच्या नायनाट करणे आवश्यक आहे. मालेगावसह संपूर्ण भारतातून अशा घुसखोरांना हाकलल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बांगलादेशी घुसखोर हद्दपार करावेत अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली. हा कार्यक्रम शांततेत पार पडला असून युवा संघटन मित्रमंडळाने अशा सामाजिक प्रश्नांवर पुढेही आवाज उठविण्याचा संकल्प केला. घटनेमुळे मालेगाव शहरात या विषयावर विविध चर्चांना उधाण आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
मालेगावमध्ये बांगलादेशी रोहिंग्या आणि मुस्लिम अतिरेकी हे राज करून राज करू पाहतायत. आज येथे आमच्या सहकाऱ्यांनी ते होली दहनच्या सोबत या बांगलादेशी रोहिंग्यांचा पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन केलं आहे. जे बांगलादेशी चार हजार लोकांनी खोटे जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज दिले, त्यातनं आतापर्यंत एक हजारहून अधिक बोगस असल्याचे पुरावे हाती आलेले आहेत. या प्रत्येकाच परत चौकशी करून या बोगस लोकांना परत पाठवले जाणार. आज आम्ही पुतळ्यांचं दहन केलं आहे, उद्या आम्ही या प्रकारची राक्षसची प्रवृत्ती इथे मालेगावमध्ये प्रचंड वोट जिहादच्या नावाने वाढत चालली आहे, त्याचंही दहन करणार.